हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? पाहूयात पुढील भाग. पहाटेचा अलार्म वाजत होता. सनी झोपेतच पूजाच्या पलीकडे हात टाकून मोबाईल चाचपडत होता. तेवढ्यात पूजासुद्धा जागी होती आणि मोबाईल अलार्म बंद करत उठणारच की सनी तिला पकडून ठेवतो. झोप म्हणून थोपटून झोपवायला लागतो. पूजाला हसूच हसूच येत हात बाजूला करत, झोपा तुम्ही, आज सगळे मीराकडे जाणार आहेत, आवरायला हवं. असे उशिरा उठले तर आत्या अजून बोलतील. सनी जांभळ्या देत, काय गं, कोणी काही बोलतं का तुला? नाही. पूजा मग ये झोपू. हाताला धरून जवळ ओढतो. तुम्ही ना सकाळी सकाळी नका चालू होत जाऊ, चला जिमला जाऊन या, मी आवरते. पूजा हात सोडवून बाजूला होत. सनी उठून त्याचा आवरून जिमला निघून जातो. तर पूजा सगळं आवरून फ्रेश होऊन खाली येते. मोठे सगळे आवरून ब्रेकफास्ट करून निघतात. नंतर पूजा, सनी, बाकी लहान सगळे ब्रेकफास्टला बसतात. मी काय म्हणते, दोन दिवस कोणी नाही तर घरी राहा, जरा घराकडे पण लक्ष दे. आत्या तसं सनी, आत्या ऑफिसमध्ये भरपूर कामं आहेत आणि जॉनचं कामही करते. ब्रेकफास्ट करतच, अरे पण घराकडे लक्ष दिलं पाहिजे, आईला गरज पडेल, हवं तू गौरीला सोबत घेऊन जा. आत्या तसं. पूजा, आत्या कोणीही कोणाचं काम करणं एवढं सोपं आहे का? आणि आज एक दिवस तू थांब घरी, आजीकडे लक्ष दे प्लीज. सनी आत्याला लाडीगुडी लावत पुढे काय बोलणार म्हणून आत्या ओके बोलतात. सनी ब्रेकफास्ट करून वर आवरायला जातो. तसं पूजा खाली सगळं आवरून झाल्यावर वर जाते. तर सनी त्याचा आवरत असतो आणि गौरी सोफ्यावर बसून काहीतरी बोलत असते. तिला जरा रागच येतो पण शांत बसत आत आवरायला निघून जाते. पूजा चेंज करून बाहेर येते. तिचं काय काम होतं तुमच्याकडे? आवरतच, अगं ते आत्याच्या घराचं काम होतं, आलंय ना, मग त्याबद्दल बोलत होती. सनी फाईल बघतच, मला एक कळत नाही, तिला आपल्या रूममध्ये आल्याशिवाय करमत नाही का? बघेल तेव्हा तुमच्याशी बोलायला इकडे येते. चिडचिड करतच तिची बॅग आवरत, हे बघ असलं सकाळी चालू करू नकोस, माझा दिवस खराब जाईल. सनी वैतागून. पूजा चिडूनच, हो तिच्यासोबत गप्पा मारताना काही वाटत नाही आणि ती पण मी असताना बरं येत नाही. खाली ब्रेकफास्ट करताना बोलू शकत होती नाही, पण इथे मी नसताना रूममध्ये येऊन बोलायचं असतं. तुला ना वेड लागलंय, जरा सिरियसली सिरियसली बघणं कमी कर. आणि ती आत्याची पुतणी म्हणजे आपल्या घरातली आहे, असं कसं बोलू नको येऊ रूममध्ये. सनी सनी चिडून बोलतो, एक मिनिट, ती पाहुणी आणि ती माझ्याकडे नाही तुमच्याकडे येते, ते पण मी नसताना, त्यामुळे तुम्हीच बोलायचं, येऊ नको रूममध्ये. पूजा चिडून, मी तिला असं काहीही बोलणार नाही आणि ही रूम आपली आहे, सो तुला प्रॉब्लेम असेल तर तू जाऊन बोल. सनी बॅग उचलून निघ निघतच, मला ना आता काहीच प्रॉब्लेम नाही आणि यापुढे कधीच मी यावर बोलणार नाही. चिडून बॅग घेऊन सनीच्या पुढे निघून जाते. सनी डोळे ताट करतच नाही मान हलवत बॅग घेऊन निघतो. दोघेही दिवसभरात फक्त कामापुरतं बोलत होते. त्यात आज पूजा सगळं काम व्यवस्थित करत होती. संध्याकाळी लवकरच घरी येतात. सनीला तिच्याशी बोलायचं होतं पण मॅडम रुसल्या होत्या, तर तिला यावर काही बोलायचं म्हणजे अजून भांडणं वाढणार आणि त्यात तो गौरीला असं बोलू शकत नव्हता.
जेवण झाल्यावर वहिनी आज मूव्ही प्लॅन आहे चल ना. इरा पूजाच्या मागे पुढे फिरत. हो झालं माझं आवरून आलेच मी. तुमची चला तयारी करा. पूजा डायनिंग टेबल आवरत दादा वहिनी येणार आहे तू पण येणार ना? इरा. इरा नको आम्हाला कामं आहेत. सनी. इरा मी येईन माझं काम मी तिथे येऊन करेल. पूजा उद्या तुला प्रेझेंटेशन द्यायचं आहे त्याची तयारी कर. पेंडिंग रिपोर्ट्स आहेत ते कोण करणार? मला हे सगळं उद्या हवंय. स सनी जरा चिडून. उद्या सगळं देईन मी. पूजा खाली बघून आवरतच. इरा त्याचं कोल्ड वॉर बघून दादा वहिनी आम्ही थिएटर हॉलमध्ये वाट बघतोय लवकर या. बोलून निघून जाते. समोरच हॉलमध्ये आत्या आणि आजी असतात म्हणून सनीला जास्त बोलता येत नव्हतं. प्रेझेंटेशनची तयारी कोण करणार? एकतर तुला प्रेझेंटेशन देता येत नाही तर ते काम करणं सोडून बाकी सगळी कामं पेंडिंग टाकून तू मूव्ही बघत बसणार आहे का? सनी चिडून जवळ जात. तेवढ्यात गौरी सनी येतोयस ना मूव्ही बघायला? हो चल आलो. सनी पूजाकडे कटाक्ष टाकत तर पूजा बडबडतच दिवसभर कामं करते तरी काही वाटत नाही. अजून काम कर म्हणतायत. थोडं रिलॅक्स म्हणून मूव्ही बघावं म्हणते तर चिडचिड करतात. सकाळी पण एवढं बोलून गेले. किचनमध्ये आवरत होती तेवढ्यात बाजूला आवाज होतो तसं दचकते. तसं सनी हाताची कडी घालून तिला बघत असतो. तिचं काम आवरायला लागते. इथे तुझी झोप होत नाही म्हणून मी तिला कामाचं कारण सांगतोय तर नाही स्वतःचं खरं करायचं असतं. मूव्ही बघत काम करणार म्हणे. उद्या कोणत्याही परिस्थितीत मला रिपोर्ट आणि उद्याचं प्रेझेंटेशन तू देणार आहेस लक्षात ठेव. निघून जातो सनी चिडून. पूजा मनातच काय मी पण ना उगाच भांडत बसले. आता आलंच आहे माझ्या माथ्यावर काम तर माघार घेऊन चालणार नाही. नको करूनच दाखवते यांना काय वाटतं मला काही जमत नाही का? पूजा कामावरून लॅपटॉप घेऊन थिएटर हॉलमध्ये जाते तर तिथे सगळे आधीच येऊन बसलेले असतात. सनीने दुसऱ्या बाजूला तिला जागा ठेवली होती पण ती मुद्दाम मागे जाऊन बसते. त्यात सनीसुद्धा त्याच्या शेजारी गौरी. राग येतो पण कंट्रोल करतच मागच्या सोफा चेअरवर जाऊन बसते. वहिनी इकडे पुढे ये ना. इरा नाही मी इथे ठीक आहे चालू कर मूव्ही इथून सगळं दिसतं. पूजा सनी एक नजर बघत मूव्ही चालू करतात. सनीला गौरीमुळे अनकम्फर्टेबल वाटत होतं म्हणून थोड्या वेळाने बाजूला होऊन इराला मध्ये बसवून घेतो. मागून पूजाचं लक्ष सनीवर आणि कामावर होतं. नावापुरती मूव्हीला बसली होती. जेव्हा सनी इराला मध्ये बसवून घेतो तेव्हा कुठे कामात लक्ष केंद्रित करते. सनीसुद्धा अधूनमधून मागे बघत होता. पूजाचा पूर्ण वेळ लॅपटॉपमध्ये डोकं होतं. बघून मनातच किती म्हणून मुद्दाम करते. मूव्ही बघायला म्हणून बसलीये काम चालू आहे. डोळ्यात झोप आहे तरी उठून जात पण नाही. इरा कारण बसल्या जागी झोपायला लागतो. तसं चला उशीर झालाय जाऊन झोपा. उद्या बाकी मूव्ही नंतर बघा. सनी इराला उठवत सगळे झोपायला निघून जातात. पूजा तिची बॅग घेऊन जाते तर सनी इराला उचलून घेतो. गौरी सनी मागे जातो. सनी इराला रूममध्ये झोपून येतो. तसं गौरी काही काम आहे का त्याच्यासोबत फिरते बघून. हो म्हणजे उद्या पबला जायचं का म्हणून खूप दिवस झाले गेले नाही ना आणि करण राज तर मला बोलत पण नाही म्हणून.
तुला पण फॉर अ चेंज. गौरी: उद्या खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे, त्यातच उशीर होईल, सो नाही येऊ शकत. सनी. गौरी लगेच, मग? पूजा: कारण तुम्ही दोघेच माझ्या वयाचे पडतात, म्हणजे आपलं बॉन्डिंग चांगलं आहे ना. उद्या आम्ही दोघे मिळून मीटिंग अटेंड करणार आहे आणि त्यात तर ती फर्स्ट टाईम प्रेझेंटेशन देते. ही मीटिंग आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, सो तिला पण जमणार नाही, त्यात उशीर पण होईल आम्हाला घरी यायला. सनी: हम्म. गौरी नाराज होत, नंतर कधी तर जाऊ ना. Sunny: okay, good night. Gauri निघून जाते. सनी मनातच विचार करत, पूजाला पण एवढा क्लोज समजते आणि ही आमची वेडी उलट तिच्यावर डाऊट घेते. नाही तिथे डोकं चालत. तिच्यामुळे उगाच माझ्या मनात संशय. जाऊदे बघू मॅडम काय करतात. रूममध्ये जातो तर पूजा सोफ्यावर झोपायची तयारी करत होती. काम झालं का कंप्लीट? सनी: अजून नाही, उद्या सकाळी कंप्लीट देईन. पूजा ब्लँकेट घेऊन झोपत, हे काय, बेडवर येऊन झोप. सनी. पूजा काहीही न बोलता डोळे बंद करते. तसं सनी दात ओठ खात चिडून, पूजा पुढच्या दोन मिनिटात तू बेडवर येऊन झोपायचं, नाहीतर कायम ह्या सोफ्यावर झोपावं लागेल. मनातून भीती तर वाटत होती पण तरीही डोळे गच्च मिटून झोपते. सनी रागाने लाल झाला होता. त्यात पूजा अजून त्रास देत होती. नंतर लगेच सनी फोन काढून कॉल करतो. शिवा आता लगेच रूममध्ये ये आणि हो तुझ्यासोबत अजून तिघांना घेऊन ये, माझ्या रूममधला सोफा लॉनमध्ये ठेवायचा आहे कायमचा. मुद्दाम मोठ्याने बोलत होता. पूजा डोळे उघडून सनीकडे बघत, म्हणजे हे कायमचं मला रूममधून बाहेर काढणार? बापरे, बाहेर थंडी आहे आणि मच्छर पण असतील. पण मी गेले तर पाहिजे ना. लगेच उठून ब्लँकेट घेऊन बेडवर जाते. तसं सनी गालातच हसत, नको शिवा गरज नाही राहूदे. बोलतच फोन ठेवतो. पूजा पाठ करून झोपली होती. हसतच पूजाच्या ब्लँकेटमध्ये शिरतो आणि तिच्या अंगावर हात टाकतो. हात काढा. पूजा: अरे माझा बेड आहे, मी कुठेही हातपाय टाकू शकतो. सनी: मग पूर्ण बेड आहे तिकडे जाऊन लोळत बसा. माझ्या अंगावरचा हात काढा. पूजा अजूनही पाठ करून चिडून, नाही काढणार. मी असंच झोपणार, बेडवर झोपायचं असेल तर असंच झोपायचं. म्हणून तिला मागे ओढून घेत मागूनच मिठी मारतो. जर सोफ्यावर झोपायचा विचार केलास तर बाहेर लॉनमध्ये कायमचं शिफ्ट करेल. पूजा धुसफुसत, काय समजते स्वतःला काय माहिती, सगळं स्वतःचं खरं करते. मी चिडले, रागवले तरीही काही फरक पडत नाही. एकटीच बडबडत होती. मागून तिच्या गालावर गाल घासत, एकटी काय बडबडतेस मला पण सांग. सनी गालात हसत डोळे बंद करते, काहीच रिस्पॉन्स करत नाही. तशीच थोड्या वेळात झोपून जाते आणि नंतर झोपेतच फिरून सनीच्या कुशीत शिरते. सनी हसतो, वेडी. दोघेही झोपून जातात. सनीला सकाळी जरा लवकरच जाग येते. बेडवर नेहमीप्रमाणे हात फिरवतो तर पूजा दिसत नाही. लगेच उठून बसतो तर ती सोफ्यावर बसून लॅपटॉपमध्ये काहीतरी करत होती. हे काय करतेस? आणि तू कधी उठलीस? बोलतच टाईम बघतो तर सहा वाजले होते.
लॅपटॉप बघतच रिपोर्ट आणि आजचं प्रेझेंटेशन मेल केलंय चेक करा. माझं काम झालं. पूजा लॅपटॉप बंद करत सनी. कधी उठली? साडेतीनला. तुम्हाला वाटत होतं ना मला काही जमत नाही. बघा आज प्रेझेंटेशन पण मी कशी देते. पूजा ओके. तुझा रिपोर्ट जॉन बघेल, आज तो येणार आहे आणि प्रेझेंटेशन तर आपण दोघंही देणार आहोत. सनी हो, तुमचं आणि माझं प्रेझेंटेशन पाठवलंय बघून घ्या. पूजा नाक मुरडत निघून आंघोळीला निघून जाते. सनी फ्रेश होऊन जिमला जातो. सगळं आवरून दोघे ऑफिसला निघतात. कालच्यासारखे कामाव्यतिरिक्त अजिबात बोलत नव्हता. केबिनमध्ये येत दुपारी हॉटेल व्हिजिट आहे आणि त्यानंतर आपली मीटिंग आहे. मी ड्रायव्हरला सांगितलंय आपला टिफिन तिकडे पाठवून द्यायला. सो लंच तिकडेच होईल. आपली मीटिंग लंचनंतर शेड्यूल केलीये. पूजा पटपट बोलत. सनी मनातच किती प्रोफेशनल बोलते. पूजा बोलणं संपवून त्याच्याकडे बघते तसं तू प्रेझेंटेशनची तयारी केलीस का? म्हणजे ही मीटिंग माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. होत नसेल तर आत्ताच सांग मी देईन प्रेझेंटेशन. सनी सॉफ्टली नको तुमचं तुम्ही द्या माझं मी देते मला येतं. असंच इंजिनिअरिंग पास नाही केलंय. पूजा. पूजा तू अजून पण भांडायचं ठरवलंय का? कालपासून बघतोय किती मुद्दाम करतेयस. सनी चिडून. हो तुम्हाला फक्त माझं चिडणं दिसतं. बाकी तिची चूक दिसत नाही ना? मी नसतानाच ती रूममध्ये का येते ते सांगा. कधी मी असताना आलीये का? माझ्याशी नाही तेवढं तुमच्याशी बोलायचं असतं तिला. पूजा चिडून बोलत होती. बस पूजा यावर मला काहीच बोलायचं नाही. जा ड्रायव्हरला गाडी रेडी ठेवायला सांग. सनी चिडून दातोठ खातच मीच मूर्ख आहे परत ह्या विषयावर बोलतीये. यापुढे कधीच बोलणार नाही. रूममध्ये येऊन बसू दे किंवा झोपू दे. बोलतच दार आपटून निघून जाते. सनी नाही मान हलवत वेड लागेल एक दिवस त्या गौरीमुळे. काम वाढलंय म्हणून चिडचिड होत असणार. तेवढ्यात जॉनचा फोन येतो. फायनली मीराच्या घरच्यांची होकार घरच्यांनी होकार कळवला होता. सांगायला कॉंग्रॅट्स जॉन. आता लवकर ये तू नाहीतर इथे रोज वादळ येत आहे. सनी हसत सॉरी सर वहिनींना त्रास होत असेल. काम जास्त पडल्यामुळे तुमच्यावर चिडचिड करत असतील ना? जॉन. सनी हसतो. हम्म ये तू आता तू पण माझ्याच कॅटेगरीत येणार आहेस. कळून जाईल तुला. जॉन हसतो. Thank you sir. खरंच एका फॅमिलीची कमी तुम्ही पूर्ण केलीत. तू आमची फॅमिली आहे आणि कायम राहणार. सनी. पूजा आणि सनी हॉटेलला जातात. कॅबिनमध्ये बसून हॉटेलची फाईल चेक करत असतात. सनीने सांगितलं तसं पूजा बघत होती. तिचं ते एक चांगलं होतं. कामाच्या बाबतीत कोणताच हलगर्जीपणा करत नव्हती. नंतर दोघेही शांततेत लंच करत असतात. सनीला खरं तिचं वाईट वाटत होतं. मागच्या दोन दिवसात खूप धावपळ झाली. त्यात आज लवकर उठून रिपोर्ट आणि प्रेझेंटेशन पण बनवलं होतं. उद्या तू सुट्टी घे. सनी जेवण करतच. ओके. पूजा मोबाईल बघतच जेवण करत बोलते. सनीला सॉरी म्हणायचं होतं पण ती आता ऐकेल की नाही वाटत होतं. जाऊदे संध्याकाळी घरी जाताना बोलू विचार करतो. दोघांचं जेवण होतं. पूजा जेनीसोबत बोलतच पूल साईडने चालत जात होती. तेवढ्यात काय होतं कळत नाही. पण अचानक पूजाच्या पूजाला बाजूच्या वेटरचा धक्का लागतो.
आणि पूलमध्ये पडते. दोन मिनिटं कळतच नाही. पाणी कमी होतं म्हणून पटकन उभं राहते. तसं वेटर हात देतो तर पूजा आजूबाजूला बघत पटकन पाण्यात पडलेली बॅग आणि फाईल देते. नंतर पूजाला बाहेर आल्यावर बाहेर आली तशीच लगेच बॅग चेक करायला लागते. मागून गेस्टसोबत बोलत येणारा सनी हे सगळं बघून एक्सक्यूज मी बोलून पटकन तिकडे पळत जातो आणि स्वतःचं जॅकेट काढून तिला गुंडाळतो. आणि जेनी स्वतः गेस्टना हँडल कर, वेटर हे सगळं रूममध्ये घेऊन चल. सनी. सगळं पटपट चालू होतं. दोघेही रूममध्ये येतात तर पूजा मला धक्का कोणाचा लागला चिडून वेटरला विचारते. Sorry ma'am. Waiter बोलतच होता की आत्ता मला पाच मिनिटात pool side C C T V footage हवंय, पळत जाऊन ये. पूजा तेवढ्यात जेनी पण येत सर गेस्टना रूममध्ये सोडलंय, अजून एक तास आहे. तसं पूजा पटकन सनीच्या खिशातून वॉलेट काढते आणि हाताला येईल तेवढे पैसे काढून जेनीच्या हातावर ठेवत मला अर्ध्या तासात कपडे हवेत, ही मीटिंग माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे मॅम, साईज? जेनी तुझी साईज अन आपली हाईट वेगळी पण साईज एकच आहे. पूजा तिच्याकडे बघतच. मॅम मी एक सुचवू का? जेनी. पूजा बॅग उघडतच बोल. तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर माझ्याकडे साडी आहे, आज पार्टीसाठी आणली होती, ती देऊ का? जेनी भीतभीतच ओके. लवकर घेऊन ये आणि हो बाहेर गाडीत सँडल्स पण आणशील? सॉरी हे तुझं काम नाही तरीही तुला करावं लागतंय. पूजा दिलगिरी व्यक्त करत it's okay ma'am, मी घेऊन येते. जेनी ती गेली तशी वेटर आणि कॅमेरा ऑपरेटर लॅपटॉप घेऊन येतात. सनी आणि पूजा बघतात तसं माझी मीटिंग संपण्याअगोदर ही मुलगी मला इथे पाहिजे. चिडतच पूजा वॉचमनपासून सगळं शोधा पण पुढच्या दोन तासात ही समोर पाहिजे. सनी रागातच. तसं वेटर आणि ऑपरेटर पळतच जातात. पूजा जा चेंज कर, तोपर्यंत बाथरोब घालून घे. सनी. पण ते लॅपटॉप फाईल असते. तसं पूजा बोलतच बॅगजवळ जात मी बघतो तू जा. सनी. पूजा दोन मिनिटात बाथरोबवर बाहेर येते. सनी फाईल्स बघत होता तर पूजा पटकन लॅपटॉप पेन ड्राईव्ह घेऊन पळतच गॅलरीत जाते आणि उन्हात पुसून ठेवायला लागते. सनी तिला हाताला धरून समोर वळवत हे सगळं व्यवस्थित आहे, डोंट वरी. फक्त काही हे फाईल भिजल्यात. सनी दाखवत तसं पूजा आत येऊन बघते तर नुकतीच राणेची साईन झालेली फाईल होती. आणि दुसरी आता मीटिंग होणार त्या रिलेटेड फाईल्स होत्या. पूजा रडकुंडीला येऊनच फाईल बघत होती. सनी तिला जवळ ओढून घेऊन मिठीत घेतो. शांत हो, मी आहे ना. पण आता मीटिंग आहे, फाईल्स पाण्यात पडल्या, मी नीट चालत होते. घाबरून हळूहळू बोलत होती. शांत हो, मी आहे आणि लॅपटॉपमध्ये सगळ्याचं बॅकअप असतं, सो don't worry. सनी तिच्या पाठीवरून हात फिरवत शांत करत पण ते राणेंनी साईन केली होती ते डॉक्युमेंट, ते पण पाण्यात पडून भिजलेत. डोळ्यात पाणी येत तिच्या. कारण मागे धमकी देऊन करून घेतलं होतं पण आता जर परत तो नाही बोलला तर टेन्शन आलं होतं त्यात आत्ताच्या मीटिंगचे फाईल्स पण. सनी तिचा चेहरा हातात घेत मी आहे ना, सगळं नीट होईल आणि हे काय तू अजून केस पुसले नाहीत, सर्दी होईल ना. बाजूला टॉवेल घेऊन डोकं पुसायला लागतो.
थोड्या वेळात जेनी येऊन कपडे सँडल्स देते. सर सगळी तयारी झालीये सांगून जाते. तसं पूजा बॅग घेत तुमची मीटिंग चालू करा उशीर होईल. मी आले चेंज करून. बरं मी जातो. पण तू नक्की येणार आहेस का? नसेल तर राहू दे मी हँडल करेन. सनी. नको मी तयारी केलीये मी येते तुम्ही चला पुढे. पूजा सनी लॅपटॉप घेऊन तिच्या कपाळावर किस करून निघून जातो. पूजा चेंज करून थोडंफार व्यवस्थित आवरते तरी थोडे केस ओलेच असतात म्हणून सगळे मोकळे सोडते आणि एक छोटी पिन बाजूला लावते. Sleeveless blouse sleeves silk sari option नव्हता म्हणून पटपट आवरते आणि बाहेर येते. जेनी तिला बघून ma'am you are looking gorgeous. Thanks. Pooja जेनीसोबत files घेऊन निघते. कॉन्फरन्स रूम बाहेर जेनी सोडून जाते. एक दीर्घ श्वास घेऊन स्वतः शांत करत हसतमुखाने दार उघडून आत जाते. सगळे मिळून काहीतरी बोलत असतात पण अचानक पूजा आल्यामुळे थांबून तिच्याकडे बघायला लागतात. ती जरा ऑकवर्ड होते. सॉरी फॉर the late बोलून सनीच्या शेजारी चेअरवर जाऊन बसते. सगळी तिच्याकडेच बघत असतात. खूपच सुंदर छान टवटवीत चेहरा दिसत होता. त्यात मोकळे केस उफ्. कारण ती खरंच सिंपल स्वीट आवरलेलं होतं. डोळ्यात काजळ, ओठांवर पिंक लिपस्टिक, एका हातात वॉच आणि गळ्यात छोटं मंगळसूत्र. तरीही त्यातले एक दोन तर तिच्यावर फिदा झाले होते. ह्या सगळ्यात सनीसुद्धा तिला बघत होता. पूजा बाजूला बघत त्याला भानावर आणते आणि सनी तिची ओळख करून देतो. पहिल्यांदा सनी नंतर पूजा दोघे मिळून प्रेझेंटेशन देतात. शेवटी क्लायंटला रिपोर्ट द्यायचा होता. सनी पूजाकडे बघतो. पूजा कॉल करून जेनीला बोलवते तसं जेनी फाईल्स घेऊन येते. एवढ्या गडबडीत सनीला डोक्यातच आलं नव्हतं जेनीला एक्स्ट्रा प्रिंट सांगायची. पूजा जेनीसोबत बाहेर येते तसं सनी अजूनही क्लायंटसोबत बोलत होता. ती मुलगी सापडली का? पूजा. हो मॅम स्टोअर रूममध्ये आहे. जेनी. ओके चल जाऊ. पूजा जेनी पूजाला मॅम सर सनीकडे इशारा करत तर सनी पूजाला जवळ बोलवत होता. पूजा जाते तसं सनी तिची सगळ्यांसोबत ओळख करून देतो. दोघेही त्यांना बघून बोलून निघून जातात. जेनी जवळ येत पूजा सनीला सांगते ती मुलगी भेटलीये यांनी स्टोअर रूममध्ये ठेवलंय. जेनी तू बघून घे. सनी तिला इशारा करत पूजाचा हात हातात घेतो. तसं पूजा जरा चिडून तिने मला ढकलून दिलंय मला तिला बघायचं आहे. चला तुम्ही पण सोबत. सनीला घेऊन जेनीसोबत तिकडे जाते. त्या मुलीला चेअरवर बांधून ठेवलं होतं. मागचा वेटर समोर बसला होता. तिघे येतात तसं तो उठून बाजूला होतो. पूजा सनीचा हातात सोडून पुढे जाणार की सनी तिला हाताला पकडून ठेवत मागे ओढतो आणि जेनी गो अहेड. पूजा चिडून सनीकडे बघत होती. मला तिला विचारायचं आहे का ढकलून दिलं? किती इम्पॉर्टंट होतं सगळं? लॅपटॉप भिजला असता तर तिने मुद्दाम केलंय. पूजा बोलतच होती की आवाज होतो तसं समोर बघते तर जेनीने त्या मुलीला दोन तीन कानाखाली मारल्या होत्या. तिचे केस पकडून विचारत होती असं का केलं? कोणी पाठवलं? पूजा सनीकडे बघत हळूच ही का एवढं मारतीये? ती तर फक्त एकच कानाखाली देऊन विचारणार होते ना मी. तुला पण मारायचं आहे का? सनी गालात हसत. घाबरून नाही म्हणून मान हलवते. जेनी स्टॉप. तिला बोलू दे. सनी तसं ती मुलगी रडत असते. मला एक कॉल आला होता. तुमची मीटिंग होऊ न देण्यासाठी पैसे दिले होते. नाव काय? जेनी. त्या मुलीला चेअरवर बांधून ठेवलं होतं. मागचा वेटर समोर बसला होता. तिघे येतात तसं तो उठून बाजूला होतो.
पूजा सनीचा हातात हात सोडून पुढे जाणार की सनी तिला हाताला पकडून ठेवत मागे ओढतो आणि जेनी गो अहेड. पूजा चिडून सनीकडे बघत होती. मला तिला विचारायचं आहे, का ढकलून दिलं? किती इम्पॉर्टंट होतं सगळं. लॅपटॉप भिजला असता तर? तिने मुद्दाम केलंय ना? पूजा बोलतच होती की आवाज होतो तर समोर बघते, जेनीने त्या मुलीला दोन तीन कानाखाली मारल्या होत्या. तिचे केस पकडून विचारत होती, असं का केलं? कोणी सांगितलंय? कोणी पाठवलं? पूजा सनीकडे बघत हळूच, ही का एवढं मारतीये? मी तर फक्त एकाच कानाखाली देऊन विचारणार होते. तुला पण मारायचं आहे का? सनी गालात हसत, घाबरून नाही म्हणून मान हलवते. जेनी स्टॉप, तिला बोलू दे. सनी तसं ती मुलगी रडतच, ते मला एक कॉल आला होता, तुमची मीटिंग होऊ न देण्यासाठी पैसे दिले होते. नाव काय? जेनी. माहिती नाही, नंबरवरून कॉल आला होता. समोरून मुलगी बोलत होती. सर मी बघून घेते, तुम्हाला संध्याकाळपर्यंत अपडेट्स देईन. जेनी ओके. सनी बोलून पूजाचा हात पकडून चालायला लागतो. दोघेही रूममध्ये येतात. सनी फोनवर बोलत बाजूला जातो. पूजा अजूनही घाबरली होती. हे सगळं असं पहिल्यांदा बघितलं होतं. तसंच स्वतःला सावरत पुढे होऊन त्याची बॅग फाईल सावरायला लागते. सनी अजूनही कॉलवर बोलत होता ते बघून गॅलरीत जाऊन उभं राहते. संध्याकाळची वेळ, जरा फ्रेश वाटत होतं. आता प्रेझेंटेशन रिपोर्ट्स टेन्शनच नव्हतं. रिलॅक्स वाटत होतं. तेवढ्यात तिला मागून पुढे पोटावर हाताचा विळखा बसतो. गालात हसते तर सनी तिच्या खांद्यावर हनुवटी टेकवून डोळे बंद करून तिचा सुगंध घेत होता. दोघेही शांत होते. दोन तीन दिवस बोलत नव्हते तर आज काय बोलावं तिला सुचतच नव्हतं. त्याच्या गालावर हात फिरवत, तुम्हाला कॉफी सांगू? पूजा हम्म. नंतर सनी अजूनही शांत होता. हे सगळं लागोपाठ घडलं, टेन्शन आलं असेल ना? पूजा हळू आवाजात, एवढं नाही, पण तुला टेन्शनमध्ये बघून कसं तरी वाटलं. उगाच तुला त्रास देतोय असं वाटलं. सनी तिला वळवून तिच्या डोळ्यात बघत, असं नाही, ते थोडी घाबरले होते. पूजा. दोघेही थोडा वेळ शांत मिठीत उभा राहतात. कॉफी सांगू आपल्याला? Pooja no, I need energy booster. तिचा चेहरा हातात घेऊन ओठांवर डीप किस करतो. सनी आज काही सोडायला तयार नव्हता. शेवटी ती त्याच्या ओठांवर बाईट करते तसं तो बाजूला होतो. जंगली मांजर ती पण हसतच मिठीत शिरते. कालपासून तुझी स्माईल खूप मिस केली. सनी मग का उगाच भांडत असतात माझ्यासोबत? पूजा लटकेच रागवत पाठ करून उभं राहते. तसं सनी तिला दोन्ही हातावर उचलून घेतो. मी नाही, तू भांडत असते, तेही विनाकारण. बेडवर घेऊन येतो. मग ती पूजा बोलतच असते की ओठांवर बोट ठेवत श्श. तिच्या बाजूला झोपत, आपली फॅमिली एकत्र आहे मग असं येणं जाणं तर होणारच. आणि असे किती दिवस ती राहणार आहे? पाहुणे आहे मग जाईल ना थोड्या दिवसात. का उगाच बोलून वाईटपणा घ्यायचा? तिलाही वाईट वाटेल आणि आपल्यालाही आवडणार नाही. हे सगळं उगाच वाढत बसेल, मोठ्यांमध्ये भांडणं लागेल. सनी छान तिला समजावून सांगत होता. काल तर ती तुला आणि मला पबसाठी विचारत होती.
म्हणत होती तुमच्याशी दोघांसोबत बॉन्डिंग चांगलं आहे. आपण जाऊ. सनी, मग तुम्ही काय बोललात? पूजा, काम आहे आपले, शेड्यूल टाईट आहे सांगितलं. सनी हळूहळू जवळ जात गळ्यावरून ओठ फिरवायला लागतो. आता फ्री आहे ना, आज रात्री जायचं. मी कधी बघितलं नाही. पूजा एक्सायटेड होत सनीला बाजूला करून बोलत होती. आपण नंतर जाऊ, आज घरी कोणी नाही माहिती आहे ना? सनी तिच्या डोळ्यात बघत हम्म. पूजा नाराज होते. तसं सनी तिच्याकडे बघत आज डिनर करून घरी जाऊ, तोपर्यंत मी तुला एंटरटेन करतो. तसं पूजा लाजून कुशीत शिरते. I love you baby. परत असं सोफ्यावर झोपायला जाऊ नकोस, नाहीतर रूममधून कायमचं सोफा काढून टाकेन. सनी हसत तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. थोड्या वेळात पूजा बडबडतच त्याच्या मिठीत झोपून गेली होती. दोन दिवसात खूप जास्त धावपळ झाली होती. त्यात तर काल उशिरा झोपून लवकर उठली होती आणि आज दिवसभर मीटिंगचं टेन्शन घेतलं होतं. दुपारी
असं झाल्यावर अजून घाबरून गेली होती. तेव्हाच विचार करून सनीने जॉनसोबत बोलून पुढचं शेड्यूल कॅन्सल करायला लावलं होतं. थोडा वेळ दोघेही झोपून जातात. साडेसातच्या दरम्यान जाग येते तर बाजूला सनी मोबाईल बघत बसला होता. झाली झोप? तिला उठलेलं बघून. तशीच त्याच्या पोटाला विळखा घालते. हम्म, भूक लागलीये, चल फ्रेश हो, जेवण ऑर्डर करतो, जेवण करू. सनी तिच्या डोक्यावरून हात फिरवत फ्रेश होऊन येते तर सनीने सगळं तिच्या आवडीचं जेवण आणि स्वीट पण मागवलं होतं. खुश होत, अरे वा, आज माझ्या आवडीचं सगळं जेवण, वाव, स्वीट पण, काही विशेष आहे का? जेवायला बसत. का असंच करू शक शकत नाही का? सनी तिला खाऊ घालत, असं नाही पण तरीही. पूजा, तुला ना खूप चौकशी लागते गं. सनी, सांगा ना, आज काही होतं का? मी विसरले का? पूजा, आठवत नाही बच्चा. काल तू रुसली होती, त्यात मी पण तुला बोललो, जरा वाईट वाटलं. तरी तू घरी सगळं सांभाळून घेत म्हणून माझ्याकडून छोटी ट्रीट. सनी, ओ मग आधी सांगायचं ना, मोठी ट्रीट घेतली असती. पूजा हसत, घरी गेलो की देईन हां. डोळे मिचकावत, पूर्ण रात्र आपलीच आहे सनी. पूजा लाजते, काहीही हां. दोघे जेवण करून घरी जातात. प्रेक्षकांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? कमेंट करून नक्की कळवा आणि ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नवीन कहाणी घेऊन, म्हणजे हा कथेचा पुढचा भाग घेऊन. धन्यवाद.